नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या कोरोना महामारीच्या काळात आपण ऑनलाईन पद्धतीनं अध्यापन करत आहोत. बी ए प्रथम वर्ष मराठी ऐच्छिक अभ्यासपत्रिका पहिली, या पहिल्या अभ्यासपत्रिकेचं नाव आहे आधुनिक मराठी कथा वाङ्मय. आणि आधुनिक मराठी कथा वाङ्मय या अभ्यासपत्रिकेमध्ये एकूण दहा कथा अभ्यासक्रमाला आहेत आणि या दहा कथा आपण अध्यापन करून पूर्ण केलेल्या आहेत. पहिल्या कथेचं नाव आहे अतिथी देवो भव. वामन चोरघडे यांची ही कथा आहे. ही ही विदर्भातील पोळ्या सणाला किंवा आयुष्यभर शेतकरी हा आपल्या शेतामध्ये राबराब राबणाऱ्या बैलाला माणसापेक्षा, लेकरापेक्षा, स्वतःपेक्षा जास्त महत्त्व देतो, जास्त प्रेम करतो. आणि या शेतकऱ्याची व्यथा आणि मुक्या जनावराचं चित्रण करत असताना हे बैल म्हणजे देवच आहेत, अतिथीच आहेत असं वामन चोरघडेने या कथेमध्ये सांगितलेलं आहे. एकूणच शेती व्यवसायामध्ये बैल हा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. शेतकऱ्याचा तो सखा आहे, सोबती आहे आणि कायमस्वरूपी जोपर्यंत तो आहे तोपर्यंत एक आधार वड म्हणून तो पाहत असतो. आणि अशा या बैलाप्रती या देशातल्या प्रत्येक शेतकऱ्यांचा जिव्हाळा, लळा, प्रेम, कृतज्ञता हे आपणाला जाणवत असते. पोळा हा खास बैलांचा सण आहे आणि त्या दिवशी बैलांची पूजा केली जाते. त्या दिवशी त्यांना मारलं जात नाही आणि त्यांच्यावर भरभरून प्रेम केलं जातं. आयुष्यभर केलेल्या कष्टाचं एक प्रतीक म्हणून पोळा सण बैलाची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी साजरा केला जातो. पण पोळ्याच्याच दिवशी पैकू हा या कथेचा नायक आहे, शेतकरी आहे. त्याचे बैल घेऊन हा डॉक्टरीनबाईकडे जातो आणि डॉक्टरीनबाई पोळ्याच्याच दिवशी पैकोच्या बैलाचा अपमान करते. त्यावेळेला त्याच्या मनात येणारा राग आणि त्या दृष्टिकोनाचं चित्रण या ठिकाणी अतिथी देवो भव या कथेमध्ये चित्रित केलेलं आहे. ही कथा संपलेली आहे. दुसरी कथा आहे मोत्याचे पीक, वि स खांडेकरांची ही कथा आहे. आणि या कथेमध्ये खांडेकरांनी ही एक जीवनवादी संस्कार असणारी रूपक कथा. या कथेमध्ये भूक आणि दुःख हे मानवी जीवनाचे आदिम तत्व आहे आणि मानवाला याचा विसर पडलेला आहे आणि भूक किती महत्त्वाची आहे, दुःख किती महत्त्वाचं आहे आणि मोत्यापेक्षाही भाकर किती महत्त्वाची आहे या संदर्भात जगण्यासाठी, जीवनासाठी हे त्या ठिकाणी चित्रित करण्याचा प्रयत्न केलेला आहे. एक वास्तववादी जीवनाचं चित्रण करणारी ही एक कथा. दुसरी किडलेली माणसं ही गंगाधर गाडगिळांची गाजलेली कथा आहे. मध्यमवर्गीय पोकळ संस्कृतीचे दर्शन मिश्किलपणे आणि औपराधिकपणे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. मध्यमवर्गीय जीवनाची वास्तव व्यथा चित्रित करण्याचं काम या ठिकाणी गंगाधर गाडगीळ यांनी केलेली आहे. मध्यमवर्गीय माणसे कशी किडलेल्या पद्धतीचं जीवन जगतात, किती विचाराच्या दृष्टिकोनातून कशा पद्धतीचा विचार करतात आणि कशा पद्धतीच्या घटना घडामोडी या चाळीमध्ये होत असतं. कारण पेरूवाडीतील खुटमुटाळ्याच्या चाळीतील ही घटना आहे. माणसाच्या स्वभावाचे कांगोरे किंवा माणसाच्या स्वभावाचे धागेदोरे अप्रतिमपणे चित्रित करण्याचं काम किडलेली माणसं ही कथा करते. मध्यमवर्गीय माणसाची अंतर्बाह्य मानसिकता यातून आपणाला पाहायला मिळते. त्यानंतर विलायती पीक ही शंकर पाटलांची विनोदी ग्रामीण कथा आहे. शासकीय यंत्रणेतील अधिकाऱ्यांच्या शेतीचा मूळ प्रश्नाशी काही एक संबंध नसल्यामुळे किंवा फारकत झाल्यामुळे चांगल्या सरकारी योजनेचा कसा बट्ट्याबाळ होतो आणि शेतकऱ्याच्या कशा पद्धतीनं फसवणूक होते हे वास्तवपूर्ण रीतीनं विलायती पीकमध्ये विनोदी अंगानं शंकर पाटील यांनी चित्रित केलेलं आहे. त्यानंतर वाळवण ही रारम बोराडेंची अशीच एक ग्रामीण आणि कौटुंबिक कथा आहे. या कथेचा नायक शेतीशी जिव्हाळ्या जिव्हाळा असणारा पारंपरिक शेतकरी आहे. शेतीमध्ये त्याची भावनिक गुंतवणूक आहे, प्रेम आहे. शेती म्हणजे काळ्या आईला तो माय म्हणतो, आई म्हणतो, मातीला तो जन्मभर प्रेम करत असतो त्या मातीवर, कारण ज्या मातीतून जे पिकलेलं सोनं आहे किंवा पीक आहे त्यातूनच आपला जीवनाचा पूर्णपणे व्यवस्था होत असते. या अनुषंगानं शेती किंवा काळी माय ही आपल्या पद्धतीनं दैवत आहे, म्हणून तो तिला जपत असतो आणि तिची व्यवस्था करत असतो. पण त्याचा मुलगा हा यांत्रिकीकरणाने भारावलेला असतो. पितापुत्रातला हा संघर्ष केवळ दोन पिढ्यातला नसून दोन भुल भिन्न मूल्य व्यवस्थेतला आहे हे त्यांनी जाणून घेतलेलं आहे. एकूणच जयवंतराव, त्याचा गडी गोपाळा आणि मुलगा सदाशिव या तीन व्यक्तिरेखाच्या भोवती ही कथा फिरत राहते. एकूणच ग्रामीण भागातली एक दर्जेदार कथा म्हणून या कथेकडं पाहिलं जातं. त्यानंतर सहावी कथा आहे निर्वासित अविनाश डोळस यांची कथा आहे. या निर्वासित कथेतून दलितत्वाचे दुःखभोग मांडले गेलेले आहेत. हजारो निर्वासित बांगलादेशमधून भारतात येतात, त्यांना येऊ दिलं जातं, त्यांना सामावून घेतलं जातं, पण इथल्याच भूमीमध्ये जन्मलेला दलित त्याला मात्र हा देश, हा नागरिक सामावून घेत नाही. कारण वर्ण, जात, वर्चस्ववादी मानसिकतेच्या समाजव्यवस्थेने ग्रस्त असलेली माणसं इथल्या दलिताला व्यवस्थितपणे जगू दिलं जात दे देत नाहीत, त्याला गावाच्या बाहेर हाकालून दिलं जातं. याचं वास्तव चित्रण या ठिकाणी आपणाला पाहायला मिळतं. अशा या पद्धतीनं दलित संतू या नायकाची ही कथा या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर कुऱ्हाडीचे दांडे हे श्रीराम गोंदेकरांची अशाच पद्धतीची शेतकरी व्यवस्थेवरची ग्रामीण कथा आहे. एकूणच सत्यशोधकी व्यूह घेऊन येणारी ही कथा. खेड्यामध्ये शिकून गेलेले अधिकारी लोक सर्वसामान्यांना, शेतकऱ्यांना लुबाडतात. कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ असे म्हणावे असे तेव्हा वाटते. मूल्यभ्रष्टतेची कहाणी या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही कथा आपण पाहिलेली आहे. त्यानंतर वारसा ही सानिया यांची कथा. कारण वारसा या कथे कथेतून माणसांच्या मनाच्या विविध कांगोरे चे चित्रण केलं गेलेलं आहे. या कथेतली जी नायिका मृणाल आहे त्या मृणाल नायिकेची सामंजस्यवृत्ती, समजूतदारपणा, स्वतंत्र विचार आणि मानसिकदृष्ट्या धीरत्वाची जी कल्पना आहे ती खूप महत्त्वाची आहे. मृणाल ही या कथेची नायिका विचारा स्वतंत्र विचाराची आहे आणि पण तटस्थ आहे. आजूबाजूला सगळीकडे आपला स्वतंत्र विचार करून पाहत असते, स्वतःचा शोध घेत असते. म्हणून मूल्यात्मक दृष्टिकोनातून ती एक सामाजिक जीवनाकडे पाहत असते. मूल आपल्याला होऊ होत नाही का आपण होऊ देत नाहीत, हा प्रश्न या ठिकाणी वारसा या कथेच्या दृष्टिकोनातून आपणाला पाहायला मिळतो. एकूणच निकोप मैत्री मिलिंदसोबत जपणारी स्वाभिमानी स्त्रीवादी कथा नायिका म्हणून या कथेकडे पाहिलं जातं. वारसा ही कथा अशाच पद्धतीची आहे, तीही कथा आपण पाहिलेली आहे. त्यानंतर शुद्ध बीजापोटी फळे रसाळ ओमटी असं संत तुकाराम महाराज म्हणतात. त्या पद्धतीने रेखा बैजल यांची शुद्ध बीजापोटी ही कथा आहे. एक विज्ञान कथा आहे. वैज्ञानिक जाणीवा रुजवत कल्पित वास्तवातून आगामी काळातील संशोधनावर भाष्य करत असताना हिमोफिलिया म्हणजे बहुरक्तस्राव होणारा, म्हणजे जर थोडीही जखम झाली तर शरीरातलं सगळं रक्त वाहतं पण गोठत नाही किंवा थांबत नाही, अशा पद्धतीचा आजार आणि अनुवंशिक आजाराने ग्रस्त असणाऱ्या विवाहित नेहा नावाच्या नायिकेला विज्ञानातील नवनवीन शोध प्रयोगामुळे मातृसुखाची जी प्रचिती येते ती शुद्ध बीजापोटी या कथेतून लेखिकेने खूप सुंदर पद्धतीने मांडलेली आहे. निसंतानास विज्ञानातील शोध कसे वरदान ठरतात हे रेखा बैजल यांनी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. साहिल शेख यांची शेवटची कथा बरकत आहे.
या बरकत कथेमध्ये भारतीय गरीब मुस्लिम कुटुंबाचं चित्रण करणारी कथा आहे. हिंदू मुस्लिम किंवा धार्मिक जातीय दंगेतून एक गरीब कुटुंबाचं कसं नुकसान होतं, रियाज आणि फातिमाचं कुटुंब कसं कष्ट करून जगत असतं आणि त्यांचं जातीय दंगलीमुळं कसं कुटुंब उद्ध्वस्त होत जातं. गावातील जातीय दंगलीतील त्याचे दुकान जाळले जाते. रियाज मनातून हादरून जातो. रियाजचे दुकान कोणी जाळले यासंबंधी शक्यतो कथाकार आपल्यावर सोडून देतो. अशा पद्धतीने एक विचार करायला लावणारी ही एक कथा. एकूणच या दहा कथा आपण या संपूर्ण लॉकडाऊनच्या काळात ऑनलाईन पद्धतीनं अध्यापन केलेले आहेत आणि आपण सर्वांनी त्या अभ्यासलेल्या आहेत. जरी एखाद्या विद्यार्थ्यांनी अभ्यासल्या नसतील तरी आपल्या महाविद्यालयाच्या वेबसाईटवर जाऊन फर्स्ट इयरच्या माझं नाव टाकल्याबरोबर माझ्या पूर्णपणे ज्या ज्या अभ्यासपत्रिकेच्या तासिका आहेत त्या येतात, त्यातल्या फर्स्ट इयरच्या आपण पाहावं असं मला वाटतं. एकूणच या प्रश्नपत्रिकेचं स्वरूप अशा पद्धतीचं आहे की प्रत्येक अभ्यासपत्रिका ही अभ्यासपत्रिका पंच्याहत्तर गुणासाठी आहे आणि या पहिल्या सत्रामध्ये विद्यापीठानं असा अभ्यासक्रम ठरवून देत असताना चाळीस गुणासाठी परीक्षा असेल आणि अंतर्गत मूल्यमापनासाठी पस्तीस गुण असतील आणि पस्तीस गुणामध्ये दोन घटक चाचणी प्रत्येकी दहा गुण आणि गृह कार्य चर्चासत्र पंधरा गुण, अशा पद्धतीनं पस्तीस गुण त्यामध्ये असतील. आणि पहिला प्रश्न पंधरा गुणाचा दीर्घोत्तरी असेल, दुसराही पंधरा गुणाचा दीर्घोत्तरी असेल आणि तिसरा मात्र टिपा द्या. एकूण चार टिपा असतील, त्यापैकी दोन सोडवायच्या असतील, दहा गुणासाठी त्या टिपा असतील. एकूण दहा कथेवर अशा पद्धतीनं प्रश्नपत्रिका आपली असणार आहे. आता लॉकडाऊनच्या काळात एखाद्या वेळेस अजून बदल होऊ शकतो, एम सी क्यू पद्धतीने प्रश्नपत्रिका येऊ शकते. विद्यापीठाच्या तो अंतर्गत भाग आहे, ज्या पद्धतीनं प्रश्नपत्रिका असेल ती आपल्याला सोडवायला काही हरकत नाही, कारण मी प्रत्येक कथा संपूर्ण डीप अभ्यास करून शिकवलेली आहे. ऑब्जेक्टिव्ह पण त्याच्यामध्ये आहेत, म्हणून आपण पूर्णपणे ऑब्जेक्टिव्ह जरी असले तरी आपण त्या ऑब्जेक्टिव्हचाही विचार केला गेलेला आहे. कशाही पद्धतीने परीक्षा झाल्या तरी आपल्याला कुठल्याच पद्धतीची अडचण येणार नाही असं मला वाटतं. सर्व विद्यार्थ्यांना या संपूर्ण अभ्यासक्रम संपलेला आहे. परीक्षेसाठी शुभेच्छा. सर्वांनी अभ्यास करावं आणि आपण यानंतर इंटरनल घेणार आहोत, ती इंटरनल सर्व विद्यार्थ्यांनी द्यावं. एकूणच तुम्हाला चांगले मार्क पडावे अशा शुभेच्छा देतो आणि इथं थांबतो. संपूर्ण अभ्यासक्रम आपला संपलेला आहे. धन्यवाद.